महाराजांना साष्टांग नमस्कार.
नमस्कार.
महाराज, मी वयाच्या 16व्या वर्षापासून दत्तभक्तच आहे, स्वामींच्या सेवेत होते.
बर बर.
मला असं वाटत होतं की गुरुचरित्राचे पारायण वगैरे केले तरच सगळ्या अडचणी दूर होतात.
हो हो.
मग माझे मिस्टर मिलिटरीमध्ये असल्यामुळे मी चार भिंतीच्या आत कंटिन्यू गुरुचरित्राचे पारायण केले.
बर
पण माझे गुरु पण त्यांना साक्षात दत्त प्रसन्नच आहेत, तिथं पण मी दत्तांची सेवा करते.
बर बर.
पण काही घरातील अशा अडचणी आहेत की अचानक वादविवाद होणं, थोडे माझ्या जीवनात असे प्रसंग आले की ते मी सहन नाही करू शकले.
हो.
मग त्याच्यामुळे माझ्या गुरूंनी सांगितलं, प्रॉब्लेम काही एवढा मोठा नाही आहे ताई, तुम्ही जरा सहन करा.
हां
पण माझ्याच्याने सहन नाही झालं. मग मला हे म्हणजे यूट्यूबवर वगैरे मी काही पाहिलं नाही.
हां हां हां.
मला माझ्या म्हणजे पाहुणे आले होते मागच्या आठवड्यात, येऊन गेले ते.
बर.
मग मला असं वाटलं शेवटी दत्तांची रूपं सगळीकडे सारखीच आहेत. मी सेवेकरी दत्तभक्त आहे, पण माझ्या जीवनात म्हणजे मी दत्त महाराजांनाच विचारत होते जाब की मी जर तुमची सेवेकरी आहे तर माझ्या जीवनात अशा अडचणी का?
हो.
मग मला अक्षरशः तुम्हाला सांगताना म्हणजे
मागील जन्मातील जी काही कर्मबाधा राहते, आपण जर म्हणतो या जन्मात मी सेवा करतोय मला दुःख का, मागच्या जन्माचं काही कर्मबाधा शिल्लक असते त्या जन्मात भोगावा लागत असते. असं आलं लक्षात? दत्तकृपा होईल, जो काही संकल्प केला, संकल्प केल्याप्रमाणे इच्छा पूर्ण होऊन जाईल. जी काही बाधा आहे दत्तकृपेने पूर्णपणे नष्ट झालेली, 48 तासामध्ये अनुभव येईल. कारण ती बाधा आहे, जी समस्या आहे ती न सांगण्याजोगी. दत्तकृपा होऊन जाईल, ती बाधा सगळं निघून जाईल.
मला दिंडोरी ते नांगोर शिंगोटी केंद्रातून ग्रुपवरती सेवा येत होती ना, त्याप्रमाणे मी घोराष्टक स्तोत्र 51 वेळा, औदुंबरची 108 प्रदक्षिणा अशी सेवा चालू केली होती.
बर बर.
पण मला आले इथं आल्यावरती माझं जे माइंड होतं, मी पुण्यावरून आले, मग खूप म्हणजे ताणतणावामध्ये टेन्शनमध्ये होते.
हो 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 हो.
पण मला थोडं कालपासून म्हणजे 50% 70% असं फ्री, थोडं फ्री माइंड झालं आहे माझं.
माइंड फ्री झाला.
मला हो.
म्हणजे आपल्या मनामध्ये जी काही विचाराची स्मृती होती ती नष्ट झाली, विचार कमी झाले, माइंड फ्रेश झाला, म्हणजे विचार डोक्यात बसलेले होते ते कमी झाले, सहन करण्याची सहनशीलता वाढून गेली.
Dattadham sarkar की.